हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे एम डी व्लॉग्स. तर आज आम्ही आलो आहोत भिवंडी बायपासला, जिथे एक अ, जत्रा भरलेली आहे. त्यांनी थीम चांगली ऑर्गनाईज केली आहे लंडन सिटीची. तर तुम्ही हा ब्रिज लंडनचा बघू शकताय. तर आता आम्ही ब्रिजवर आहोत आणि तुम्ही गर्दी बघू शकता, किती गर्दी आहे, किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तर आता आम्ही ब्रिजवरून अ, खाली उतरून आम्ही आतमध्ये एंटर केलेलं आहे. तर तुम्ही अ, बघू शकता त्यांनी <clears throat> वेगवेगळ्या प्रकारचे पोस्टर्स लावून अ, इथे अ, चांगल्या प्रकारे लंडन सिटी दर्शवण्याचा अ, प्रयत्न दाखवलेला आहे. तुम्ही बघू शकता त्यांनी अ, चांगले चांगले स्पॉट बनवलेले आहेत. तिथे तुम्ही उभे राहून फोटोज क्लिक करू शकता, थांबू शकता आणि खूप साऱ्या स्पॉटचा आनंद घेऊ शकता. खूप सारी लायटिंग्स इथे अ, दिसते. हा रोड पण विजिबल की जसं दिसतोय असं वाटतं ओरिजिनल रोड आहे. तर अ, आता आपण नेक्स्ट स्टेजला आलो आहोत. त्या तिथे एक बोट आहे आणि असे बटरफ्लायचा लाईटनिंगमध्ये तुम्ही फोटो काढू शकता. तर आता आपण इंग्लंडचे होऊन गेले राजा राणी, त्यांचे महाल, त्यांचे पोस्टर आता आपण बघत आहोत. हा लोकेशन पण त्यांनी मस्त सजवलेला आहे. तर आता आम्ही मेन जत्रेमध्ये आलो आहोत. तुम्ही इथे अ, खूप साऱ्या व्हरायटीचे फूड स्टॉल तुम्हाला दिसतील. त्यानंतर अ, पुढे अ, खूप साऱ्या राईड्स आहेत, मोठा पाळणा आहे, परत ब्रेक डान्स आहे, बोट आहे, खूप साऱ्या राईड्स आहेत, त्या तुम्हाला इथे एन्जॉय करायला मिळतील. त्यानंतर लहान मुलांसाठी खूप एंटरटेनमेंटचे गोष्टी आहेत.